जय शिवराय मित्रांनो, आवाज येत असेल तर पहिली कमेंट आवाजाबद्दल बोला. आणि विषय असा आहे की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे येणाऱ्या चोवीस तासात वातावरणामध्ये थोडा बदल होणार आहे. नाशिक क्षेत्र, धुळे, छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये उद्यापासून ढगाळलेले वातावरण दिवस मावळता पाहायला मिळणार आहे. त्यापेक्षाही जास्त ढगाळलेलं वातावरण अठरा तारखेला लातूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडसह उत्तर महाराष्ट्राकडे देखील धाव घेणार आहे. यामध्ये पावसाची शक्यता जर आपण पाहिली तर एवढी काही दिसत नाही किंवा स्थानिक वातावरणाचा एखादा फटकारा होऊ शकतो, झाकून ठेवा भुसा वगैरे, पण धोके मात्र मोठे नाहीत. पण <clears throat> यानंतर जे काही तेवीस चोवीसच्या कालखंडामध्ये येतोय ना आवाज गोरेसा, धन्यवाद. तर चोवीस पंचवीसच्या कालखंडामध्ये तेवीस पासून होणाऱ्या वातावरणाचा बदल अजूनही वारे महाराष्ट्राकडे येण्यासाठी जे काही अवकाळी वातावरण आहे त्याला अजूनही वाऱ्याचा जो काही विरोध आहे तो चांगल्या पद्धतीने दिसतोय आपल्याला बंगालच्या उपसागरामधला. त्यामुळे अजूनही वातावरणाची इन्सेंटिसी मॉडेलनुसार <coughs> कमीच दाखवत आहे, पण तरी सुद्धा गाफील न तुम्हाला ठेवता, कारण की दोन्ही वातावरण सोबतच येत आहे. आता अजून सविस्तर सांगतो, बऱ्याच जणांना सविस्तर सांगणं म्हणजे एक बगबग वाटते, तरी पण सांगणं गरजेचं आहे, अनेक मित्र ते ऐकतात देखील. तर पहा, पाकिस्तानमध्ये मागील दोन दिवसापासून वातावरण सक्रिय आहे. आज तिथे चांगलाच पाऊस पडत आहे आणि त्याचा प्रभाव नंतर गुजरातमधनं गुजरातमधनं पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रानंतर मराठवाड्यात असा हा दोन ते तीन दिवसाचा प्रवास आहे. पण ते जिरून इकडे येत आहे, तुम्हाला हे समजलं असेल. त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिलीच की हे वातावरण विरळ स्वरूपाचं आहे, ढगाळलेलं आहे, खूप ढगाळ असं होईल, धाक तुम्हाला वाटेल, पण यामध्ये मोठे स्पष्टपणे धोके दिसत नाही, एखादा अपवाद वगळला तर. ठीक आहे. आता या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं, जो मी तेवीस चोवीसचं वातावरण मागच्या एक महिन्यापासून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगतोय की एकोणीस फेब्रुवारी नंतर वातावरण बिघडणार आहे. ते वातावरणाची पूर्वकल्पना तुम्हाला काल परवाच्याही व्हिडिओ दिली आहे. तर तेच वातावरण पुन्हा ऍक्टिव्ह होतंय. याला सध्या जर सांगायचं म्हटलं तर एमपी हा डिक्लेअर आहे. एमपीच्या भोपाळ, जबलपूर अशा इंदोर वगैरे भागामध्ये त्याचे प्रभाव पडणार आहे. एवढंच नव्हे तर छत्तीसगड आणि एमपीच्या काही भागांमध्ये त्याचा अवकाळी स्वरूपही पाहायला मिळणार आहे. त्याचा धाक राहिला तर नागपूर सारख्या आणि अकोला सारख्या ठिकाणी, अमरावती सारख्या ठिकाणी राहू शकतो, पण अजून त्याला खूप कालावधी जायचा आहे. हे वारे सुद्धा अजून त्याला पलीकडे ढकलण्यामध्ये यश आणतंय, त्यामुळे फारसं घाबरण्यासारखं तिथे दिसत नाही. पण सतर्कता म्हणून तुमचे काही कामं किंवा पाण्याचं जे काही नियोजन आहे ते या कालखंडामध्ये करून घ्या. आता पुढचा टप्पा असा आहे की हे जे वातावरण बनतंय हे दोन दिवसाचं अतिउष्णता आणि उष्णतेचा जो काही प्रभाव आहे महाराष्ट्रावरती वाढत चालणार आहे. आणि तुम्हाला मागेही म्हटलं, जेवढा उन्हाळा कडक तेवढा पावसाळा देखील चांगला राहतो. पण आता ह्या मान्सून बद्दल मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की पाच मार्चचा रिपोर्ट सुद्धा आपल्या ऍप्लिकेशन मध्येच देणार आहे, सोशल मीडियावरती तो व्हायरल करणार नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे, आज सुद्धा अनेक जणांचे वक्तव्य बदलले आहे, पावसाळा चांगला राहील, अमुक राहील. मी पण स्पष्टपणे तेच सांगितलं होतं की भलेही तो दोन हजार पंचवीस सारखा राहणार नाहीये, पण त्या अगोदर जे पावसाळे व्हायचे तशा पद्धतीने आहे. दुष्काळ हा शब्द खूप वेगळा आहे. दुष्काळ म्हणजे सगळीकडेच पाणी टंचाई असणं.
दोन हजार पंचवीसला सुद्धा भयंकर पाऊस झालाय या गेल्या वर्षी सुद्धा, तरी उन्हाळ्यामध्ये पाण्याची चणचण भासणार आहे, बऱ्याच ठिकाणी ती भासते आहे, याला दुष्काळ म्हणत नाही. तर आता तुमचे जे काही कमेंट्स आहेत त्या कमेंटचं आपण उत्तर घेऊयात. थोडक्यामध्ये पुन्हा सांगतो की सतरा आणि अठरा तारखेला स्थानिक लेवलचं वातावरण आहे, स्थानिक लेवलला पाऊस होईल पण तो सर्वदूर नाहीये आणि दिवस मावळता हे वातावरण उद्यापासून बिघडायला सुरुवात होईल आणि अठरा तारखेला ते आणखीन बिघडेल. या पलीकडे ती सिस्टम मोठी नाहीये, दोन दिवसात पुन्हा क्लिअर होईल. जे एक एकोणीसला वीसला एकवीसला हे नॉर्मली ढगाळ राहील, त्यानंतर ते जास्त ढगाळ राहणार नाहीये. ह्या एकवीस एकोणीस पासून ते एकवीस पर्यंत आणि तेवीस पर्यंत पुन्हा बिघडणार आहे. ठीक आहे. गहू वगैरे काढायला आले असतील विदर्भातले तरच काढून घ्या, कच्चा गहू काढण्याचा मी तुम्हाला परमिशन देत नाही. नुकसान झालं तरी चालेल, पण मी कच्चा गहू काढण्यास सांगितलं नाही, ही मात्र अफवा पसरू नका. आता काही कमेंट आहेत. जाफराबादला मित्रा जो काही पावसाचा अवकाळी वातावरण आहे तेवीस तारखेचं तुमच्या भागामध्ये फारसी इन्सेंटिव्ह दिसत नाही, त्यामुळे असं काही घाबरण्यासारखं नाही. त्याचे इन्सेंटिव्ह जी आहे ही मराठवाड्यापेक्षाही विदर्भात आणि विदर्भापेक्षाही एमपी जास्त आहे. सोहेल भाई जालन्याला सुद्धा काही मोठा प्रभाव नाहीये, उद्यापासून वातावरण फक्त बिघडतंय. अजून काही कमेंट्स असतील तर आपण घेऊयात. पाथर्डी तालुक्याला उद्या ढगाळलेलं वातावरण होणार आहे आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो परवा देखील होणार आहे, बुधवारी जास्त असणार आहे. मराठवाड्यासह खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासह पूर्ण भागात हे ढगाळलेलं वातावरण असणार आहे. पालमला सुद्धा ढगाळ आहे. तुम्ही कमेंट करताय पालम सांगा, पण नेमकं काय सांगायचं हे पण कमेंटमध्ये करत चला, थोडा वेळ लागेल पण चालेल. व्हिडिओची रिक्वेस्ट पाठवू नका, वेळ खूप कमी आहे, तशी मी रील तुम्हाला दिलेली आहे. चला आणखीन कमेंट्स फास्टमध्ये. उद्या वातावरण थोडं सक्रिय होऊन जाईल, म्हणजे उद्याच्या सतरा तारखेला वातावरण नॉर्मली ढगाळलेलं व्हायला सुरुवात होईल. वावटळी फिरतील सकाळपासून. विजय नाईक सर बघायचं बघ, नाही तर निघून जा, ठीक आहे, नाही तर माझा अकाउंट तुला दान करतो मी, घेऊन जा, किती पैसे तुला कळतील. टॅमॅटो लागवड केली आहे, अडचण महाराष्ट्रात जालना. लागवड कधी केली, काय केली हे देखील सांगणं गरजेचं आहे. सध्या तुम्हाला अडचण काही नाहीये, घाबरण्यासारखं काही नाहीये. गोदावरी पट्टा शहागड पर दोन दिवसात ढगाळलेलं वातावरण खूप होणार आपल्या भागात, धोका मोठा नाहीये. नागपूरचा असं आहे, हा जो काही वातावरण बनतंय याचा धोका नाहीये, पण तुम्हाला तेवीस चोवीसला थोडी अडचणी वाटतायत, त्याबद्दल तुम्हाला अठरा तारखेचा व्हिडिओ पाहावा लागेल परवा दिवसाचा. चिखली ढगाळलेला आहे, पाऊस नाहीये. पुढची कमेंट घोरगाव श्रीगोंदा, अशात काही शक्यता नाही दादा तुम्हाला. पुढचा सुद्धा तेवीस तारखेचा फारसा काही वातावरण तुमच्या भागात नाहीये. तुम्हाला सांगितलं जाईल प्रदीप सर ॲपमध्ये कशी कधी हळद काढायची आणि काय करायची. इथे ॲप्लिकेशनमध्ये यूट्यूब आणि फेसबुकला रिकाम टेकडी जास्त आहेत. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा वातावरण खूप ढगाळ आहे, उद्या थोडी सुरुवात होईल आणि आठला जास्त ढगाळ आहे, पाऊस मोठा नाहीये.
बघा दोन दिवस ढगाळी ऊन तर आता आहेच ना. यावर्षी कसा पाऊस येईल पाच मार्चचा रिपोर्ट आपल्या ऍप्लिकेशनमध्ये देण्यात येईल. धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळीला आहे, घाबरण्यासारखं नाही. कन्नड तालुका सुद्धा सेम कंडिशन. निलंग्याला जास्त ढगाळे, एखाद दोन थोडे पडले मुल्ला सर तर तेवढंच आहे, बाकी मोठं नाहीये. उदगीर सुद्धा सेम आहे, ढगाळीला खूप आहे. अहिल्यानगर पारनेर मिडियम पद्धतीचे ढगाळ आहे, अंधुक वातावरण आहे अठरा तारखेला. सतरा तारखेला दिवस मावळता फक्त ढग निघू लागतील. माजलगाव सुद्धा मी तुम्हाला तेच सांगितलंय, मराठवाडा आणि विदर्भामध्ये जास्त ढगाळ आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र खानदेशामध्ये ढगाळ आहे आणि एमपी मध्ये याच कालखंडामध्ये उद्या उद्यापासून चोवीस तासामध्ये, आज म्हणजे संध्याकाळपासून तर याच टायमिंगला थोडाफार पाऊस हा जो आहे, जसं मागच्या वेळेस जळगावला त्याचा झटका हाणलाय तसं कदाचित होऊ शकतं एखाद दोन गावाला, त्यामुळे थोडं सतर्क राहा. अठरा तारखेला जास्त काही मोठा धोका नाहीये, पण एखाद दोन गावाचा विषय आहे. हिंगोलीत परवा अठरा तारखेला ढगाळ आहे. पुन्हा कोणाला निगेटिव्ह कमेंट करायची असली त्यांनी निघून जायचंय, ठीक आहे. वाशिम तालुक्याबद्दल माहिती अशी आहे काळे सर, तुमच्या भागातली परिस्थिती उद्याच ढगाळलेल्या वातावरणाला सुरुवात होईल. जास्त ढगाळलेलं वातावरण उद्या तुमच्या भागात नाहीये, पण अठरा तारखेला खूप ढगाळलेलं आहे आणि तो एकच दिवस जास्त ढगाळेल, परत नंतर हळूहळू ते कमी होऊन परत तेवीस तारखेनंतर ते वाढेल. तेवीस तारखेची भूमिका तटस्थ का ठेवली, कारण की त्याला अजूनही वारे जे आहेत त्याची दिशा बदलण्यात यश आणतील असं वाटतंय, कारण की अनेक भागांमध्ये त्याचे प्रकार जे आहेत त्यांनी रोखून धरला. आता हा सुद्धा पाऊस त्यांनी एमपी मध्ये रोखून धरलेला आहे, जो दोन दिवसानंतर येणार आहे. एमपी मधल्या वातावरणाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, ठीक आहे. आणखीन चला एक शॉर्टकट रील देतो तुम्हाला. सटाणा वगैरे भागात स्थानिक वातावरणाचा ढगाळलेली परिस्थिती आहे, धोके नाहीयेत. भोकरदन सुद्धा अंबड तालुक्याला फक्त ढगाळलेला आहे परवाच्या दिवशी. धुळे साक्रीला फक्त एक काम करा, स्थानिक वातावरणाची थोडी भीती आहे नक्कीच. एकदा स्पष्ट करून घ्या जे नवीन आले त्यांनी. उद्या जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्हा, पुणे परिसरामध्ये ढगाळलेलं वातावरण खूप आहे. स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला ढगाळ वातावरणातून मोठी धोका नाहीये. त्यानंतर अठराची तारीख आहे मात्र बुधवारची, ती खूप ढगाळलेली आहे, लक्षात घ्या. भुसा वगैरे झाकायचा असेल तर काही जिल्ह्यांना सांगू इच्छितो, त्यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश आहे, बीड जिल्ह्याचा समावेश आहे, जालना पण ठीक आहे, चार दोनशे तोळ्याचा विषय आहे काही काही भागामध्ये, तेवढाच अकोला, हिंगोली, वाशिम, ठीक आहे, मेहकर वगैरे भाग, मंठा वगैरे परिसर, जिंतूर वगैरे परिसर. त्यानंतर वातावरण कमी होऊन जाईल. त्यानंतर परिस्थिती लगेच बदलते कधी बघा, तेवीस तारखेनंतर बावीस तारखेला चित्र थोडं ढगाळलेलं होऊन जाईल आणि तेवीस तारखेला वातावरणाची सक्रियता पाहायला मिळेल. नागपूरला दादा सध्याच्या वातावरणाचा कुठला धोका नाहीये आणि तेवीस तारखेपासून थोडं चिन्ह वाटतंय आहे तुमच्या भागामध्ये बावीस तेवीस पासून, त्यामुळे तुम्हाला त्यावेळेस अठरा तारखेचा जो व्हिडिओ असेल आपला परवा दिवसा तो देखील पाहणं गरजेचं आहे. चालेल मित्रांनो, व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये, तो बघील बघून घ्या. जय शिवराय, धन्यवाद.
काही कमेंट्स राहिल्यात. नागपूरला चान्स तेवीस नंतर दादा, बीडला चान्स नाही काही पावसाचा, चिंता करू नका. सोनपेठ परभणीला उद्या थोडाफार ढगाळलेल्या वातावरणाचा प्रभाव आहे. उद्या म्हणण्यापेक्षा सांगतोय अठरा तारखेला, अठरा म्हणजे परवाची तारीख, ठीक आहे.